या या.
इकडे घ्या बाबा पहिले.
व्हिडिओ बनवायचा त्यांना एक बाबा.
भाऊ चालू नाही गेला ना?
आशीर्वाद दे रे. कार्यक्रमात वेस येऊ दे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित घडू दे आणि सगळ्या गोष्टी आनंदात पार पडू दे. नंदीराजा, कुठला प्रॉब्लेम येणार का या कार्यक्रमाला? कुठली परेशानी वाढत, काही संकट येणार का? सगळ्या गोष्टी व्यवस्थित बनणार, आनंदात होणार आणि यांच्यावर महादेवाचं सगळे आशीर्वाद राहणार का रे?
बनणार बनणार. आशीर्वाद राहणार.
ही.
आशीर्वाद राहणार म्हणतो.
आशीर्वाद राहणार, सगळ्या गोष्टी व्यवस्थित बनणार म्हणतो नंदी बाबा.
मनासारखे.
श्री शिवाय.
हर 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 हर
महादेव.